काही गरीबाला आहे वसजा.
काही गरीबाला काम नाही करायचा.
काही गरीबाला काम नाही करायचा.
काम करून जाई माझ्या पोराला.
यामध्ये सहभागी सर्व पक्षाचे कार्यकर्ते, मित्र पक्षाचे कार्यकर्ते, खऱ्या अर्थानं गेल्या पंधरा दिवसापासून आपल्या शहरातील कार्यकर्ते जामखेड शहरातील विविध प्रश्नांबाबत या ठिकाणी नगरपालिकेकडे भूमिका मांडत असताना तिथले मुख्याधिकारी असतील, नगरपालिकेतले अधिकारी असतील, त्यांच्याकडे हे प्रश्न मांडत आहेत आणि त्या माध्यमातून कुठलीही कारवाई नसल्यामुळे नगरपालिकेने कुठलीही कारवाई नाही केली, आपण तक्रार केली त्या, त्या मुद्द्यावरती, त्याच्यामुळे आज हा ठिय्या आंदोलनाचा पर्याय या ठिकाणी स्वीकारावा लागलाय. खऱ्या अर्थानं आपल्या कर्जत जामखेडचे कार्यसम्राट आमदार rohit pawar यांच्या माध्यमातून या जामखेड शहराचं सगळं रुपडं पार्कला पालटण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. कोट्यवधी रुपयांचा निधी या शहरामध्ये आला आणि आपण पाहिलं असेल की गेल्या कित्येक वर्ष जामखेडच्या इतिहासात जी कामं झाली नाही ती या अडीच वर्षांच्या दादांच्या सत्तेच्या काळामध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर झाली. अगदी आपण नगर रोड पासून सुरुवात केली तर रेस्ट हाऊस असेल, त्या ठिकाणी नदीच्या कडेचे रस्ते असतील, बस स्टँड असेल, त्या ठिकाणी आता आपल्या पाठीमागे व्यापारी गाळे, सरकारी दवाखान्याची इमारत पन्नास पन्नास लाखाची.